नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरुजी. आज उलवे सेक्टर चोवीस या ठिकाणी साई वरद अपार्टमेंट प्लॉट नंबर दोनशे अठ्ठ्याण्णव या ठिकाणी भोरावकर कुटुंब या ठिकाणी वास्तव्य करते. या कुटुंबामध्ये या वर्षभरामध्ये पहिल्यांदा ही पूजा होत आहे. याच्या आधी आम्ही या ठिकाणी वास्तुशांती केलेली होती. आज अत्यंत भक्तिभावाने या ठिकाणी ही सत्यनारायणाची पूजा हे कुटुंब करत आहे. या कुटुंबामध्ये या मुलांचे वडील गावी असतात, नाही ना, हा, यांची आई नाही आहे, वडील आहेत, वडील गावी असतात आणि ही तीन भावंड या ठिकाणी राहतात. त्यातल्या यांच्या एका बहिणीचं लग्न झालेलं आहे गेल्या वर्षी आणि हे दोन सख्खे बहिणी भावंड या ठिकाणी राहतात. आज यांनी हा पूजेचा संकल्प केलेला आहे. आज एकादशी आहे आणि मग बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा विचार असतो की एकादशीला पूजा करू नये, एकादशी हा विठ्ठलाचा दिवस आहे, विठ्ठलाला उपवास असतो, एकादशी हा विष्णूचा दिवस आहे, विष्णूला एकादशीचा उपवास असतो. मंडळी, भगवंताने प्रत्येक वेळी जे जे अवतार घेतले त्या त्या अवतारामध्ये भगवंताचं वेगळं वेगळं कार्य आहे आणि विष्णूच्या अवतारामध्ये देवाचं वेगळं कार्य आहे, देवाचा देवाच्या हातातली शस्त्र अस्त्र आयुध वेगळी आहेत, त्याचे नियम वेगळे आहेत, पूजा करण्याचे नियम वेगळे आहेत. सत्यनारायण हा जरी विष्णूचा अवतार असला तरी तो या पूजेपासून वंचित ठेवण्यासाठी नाही. आणि मुळातच एकादशी ही विष्णूला अतिशय प्रिय असते. एकादशी ही विष्णूला अतिशय प्रिय असल्यामुळं विष्णूची भक्ती, विष्णूचं नामस्मरण, विष्णूचा जप या दिवशी होणं अतिशय गर्दी गरजेचं असतं. आणि या दिवशीच आपण सत्यनारायणाची पूजा का करावी याच्या पाठीमागचं कारण आहे. मंडळी, एकादशीला पूर्वीपासून आपण एकादशीला उपवास करू, उपवास असतो, आपण एकादशी दिवशी पूजा करू नये, पूजा करू नये असं सगळ्यांना सांगत असतो. परंतु एकादशीचा उपवास हा हल्ली कमी लोक करतात. ज्यांना आपल्याला पूजेसाठी आमंत्रण करायचं आहे त्यांचा फक्त उपवास नसावा, कारण अशा लोकांना या ठिकाणी भोजन वगैरे आपल्याला देता येणार नाही. देवाला नैवेद्य, विष्णूला जर नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्हाला नैवेद्याची अडचण येऊ शकते, परंतु सत्यनारायण भगवंताला आपल्याला जर नैवेद्य द्यायचा असेल तर आपल्याला नैवेद्याची कोणतीही अडचण येणार नाही. त्यामुळं एकादशी हा विषय डोक्यातून काढून प्रत्येकाने एकादशीला पूजा करायला काहीच हरकत नाही, कारण सत्यनारायण हे विष्णूचं रूप असलं तरी ते एक वेगळं रूप आहे आणि या दिवशी पूजा केलेली अतिशय फलद्रूप अशी होत असते. मी अनेक वेळा एकादशीला पूजा केलेल्या आहेत.
म्हणजे लोकांना, यजमानांना विचारून त्यांना त्यांच्या मनातली शंका काढून मगच त्यांच्या घरामध्ये मी पूजेला जात असतो. आजही अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आहे. हे आज या ठिकाणी ही जी मुलगी बसलेली आहे पूजेसाठी, या मुलीचं नाव आहे दीपाली. अखंड कुटुंब ही मुलगी सांभाळते. या मुलीचे गुण अतिशय चांगले आहेत आणि तिने आजचा दिवस ठरवलेला आहे या या ठिकाणी पूजेसाठी. या ठिकाणी आम्ही सत्यनारायणाची पूजा मांडून घेतलेली आहे. तुळशी, बेलपत्र आहे, दुर्वा आहेत. बेलपत्र लागत नाही पूजेला, परंतु या ठिकाणी कलशावरती वाहण्यासाठी आपल्याला बेलपत्र हवंय म्हणून आपण बेलपत्र मागवत असतो. तुळस देवाला प्रिय आहे, विष्णूला तुळस प्रिय आहे, सत्यनारायण भगवंतांना तुळस प्रिय आहे, म्हणून आपण देवासाठी तुळस भरपूर आणलेली आहे. गणेशाची पूजा केल्याशिवाय आपण कोणत्याही देवाची पूजा करू शकत नाही, म्हणून आपण या ठिकाणी गणपतीची पूजा करणार आहे आणि त्यासाठी आपण दुर्वा आणि जास्वंदीची फुलं या ठिकाणी आणलेली आहेत. पंचामृतासाठी दूध, दही, तूप, मध, साखर या पाच वस्तू एका ताटामध्ये पाच वाट्यांमध्ये काढलेल्या आहेत. एका ताटामध्ये फुलं घेतलेली आहेत, एका ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षता ह्या सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत. या ठिकाणी दीप प्रज्वलन झालेलं आहे, अगरबत्ती लावून ठेवलेली आहे. भगवंताला आता आंघोळ घालायची आहे, स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. त्यासाठी या मूर्ती आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तिथे शंख पूजेसाठी आहे. चौरंगावरती मांडणी व्यवस्थित केलेलं आहे. मध्यभागी कलश आहे. त्याचबरोबर बाजूला चार नारळ ठेवले. ते या चार नारळांची पूजा करत असताना मी त्या यजमानांना वेगवेगळ्या प्रकारे कोणत्या कोणत्या देवासाठी आपण हे विडे नारळ काढून ठेवतो याचंही मार्गदर्शन करणार आहे. मंडळी, आजच्या जगामध्ये कोणाचाही एकादशीचा उपवास असत नाही. नव्हे नव्हे तर एकादशी दिवशी लोक उपवास सोडून चांगल्या जेवणावरती ताव मारत असतात, भरपूर पोटभर जेवत असतात. त्यांना त्या दिवशी एकादशीचं सुद्धा भान राहत नाही. मात्र पूजा करत असताना लोक एकादशी आहे म्हणून मध्ये पाय आडवा घालत असतात आणि जो करतो त्याला करू देत नाही. असं न करता प्रत्येकाने श्रद्धेने भक्तिभावाने आपण ही पूजा केली पाहिजे. एकादशीचा उपवास असेल उपवास असेल तर त्यांना प्रसाद घेण्यासाठी अडचण असते, परंतु पूजेमध्ये कथेमध्ये असं सांगितलं आहे की तुमचा जरी उपवास असला तरी प्रसाद ग्रहण करायला पाहिजे, कारण प्रसाद जर ग्रहण केला तर तुम्हाला त्या देवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि म्हणूनच तुम्ही प्रसाद सुद्धा ग्रहण करायला पाहिजे. आणि म्हणून या दिवशी सत्यनारायणाची पूजा करणं हे काही वावगं ठरत नाही. उलट या ठिकाणी आपण पूजा करत असताना आपल्याला जास्तीत जास्त देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेता येतो. आणि म्हणून प्रत्येकाने एकादशीच्या दिवशी सुद्धा पूजा करायला हरकत नाही. आपल्या मनातले संभ्रम काढून टाकावे. आपण श्रावणामध्ये सोमवारची पूजा करत असतो. सोमवार श्रावण हा शंकराला अतिशय प्रिय असणारा महिना आहे आणि श्रावणी सोमवारच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये जास्तीत जास्त लोकांचे उपवास असतात, तरी सुद्धा आपण श्रावण सोमवाराला देवाची सत्यनारायण भगवंताची पूजा करत असतो. मग जर एकादशीला जर पूजा चालत नसेल तर मग आपल्याला श्रावणी सोमवारला सुद्धा पूजा करता येणार नाही. परंतु अशा प्रकारचं कुठेही संभ्रम निर्माण न करता कोणत्याही दिवशी कोणत्याही क्षणी आपल्याला पूजा करायला काही हरकत नाही. उलट पोथीमध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे की सत्यनारायण भगवंताची पूजा करत असताना कोणत्याही प्रकारचा वार बघू नका, वेळ बघू नका, कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी पूजा करू शकतो आपण. आपण अगदी अमावस्येला सुद्धा पूजा करू शकतो. अमावस्या ही लक्ष्मीला प्रिय असणारी तिथी आहे. अमावस्या ही लक्ष्मीला त्रि प्रिय असणारी तिथी असल्यामुळं आपण दीपो दीपावलीच्या वेळेस अमावस्येला लक्ष्मी पूजन करत असतो आणि मग या अमावस्येला सुद्धा आपण पूजा करू शकतो, कारण ज्या लक्ष्मीची आपण पूजा करतो त्याचे पती आहेत, तिचे पती आहेत विष्णू. आणि मग ज्या स्त्रीला ज्या स्त्रीची आपण स्त्रीच्या समोर आपण तिच्या नवऱ्याची किंवा तिच्या पतीची आपण स्तुती करतो, पूजा करतो, तेव्हा त्या स्त्रीला खूप आनंद होतो. त्यामुळं लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण फक्त लक्ष्मीची पूजा न करता आपल्या घरामध्ये आपण विष्णूची पूजा केली करायला पाहिजे, कारण ही पूजा केल्यानंतर लक्ष्मी आपोआप आपल्या घरापर्यंत येत असते, कारण तिला तिच्या नवऱ्याची स्तुती केलेली आवडत असते. आणि म्हणून आपण प्रत्येकाने विष्णूचीही पूजा करायची असते आणि विष्णूची पूजा प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करावी, म्हणजे लक्ष्मी आपोआपच आपल्या घरापर्यंत येत राहील.